नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर महानगरपालिका व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सोलापूर व सोलापूर शहर युनिफाईड असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शहरस्तरीय सतरा वर्षाखालील युनिफाईड या खेळामध्ये पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ.भू.म. पुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालयातील दोन खेळाडूंनी घवघवीत यश संपादन केले. यात छप्पन्न किलो वजन गटामध्ये कुमारी भारती माळी व चव्वेचाळीस किलो वजन गटामध्ये कुमारी रुद्राक्षा नराल या दोघींनी सुवर्णपदक संपादन केले. या दोन्ही खेळाडूंची विभाग स्तर स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या यशस्वी खेळाडूंचे संस्थेचे अध्यक्ष काशीनाथ गड्डम, उपाध्यक्ष श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, सहसचिवा सौ संगीताताई इंदापुरे, खजिनदार नागनाथ गंजी, शालेय समिती अध्यक्ष श्रीधर चिट्ट्याल तसेच प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य सौ गीता सादुल, उपप्राचार्य बाळकृष्ण गोटीपामुल व क्रीडा शिक्षक प्रसाद कर्रे यांनी अभिनंदन करून पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.